आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. प्रजासत्ताक दिनी आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन तर्फे मोफत जिलेबी वाटप. जत तहसील कार्यालयाच्या प्रांगणात भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनानिमित्त आलेल्या कार्यक्रमास शहरासह तालुक्यातील नागरिक, शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींना आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशनच्या वतीने जिलेबी वाटप करण्यात आले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात आलेल्या नव्या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत आहे. यावेळी माजी नगरसेवक परशुराम मोरे, गौतम ऐवाळे, प्रमोद हिरवे, राजू यादव, भाऊसाहेब दुधाळ, अनिल पाटील, रवी मानवर, दीपक कोळेकर, तानाजी कटरे, सचिन कोळी, शंकर बिचुकले, बाळासाहेब पांढरे, अनंत वाघमारे उपस्थित होते.